नमस्कार मित्रांनो, आम्ही नाशिकला आलो आहे आज. निकिता पण आहे सोबत. खूप दिवसानंतर निकिता आली. बाबूलाल नर्सरीमध्ये आलो आहे आम्ही. या ठिकाणाहून शीतल म्हणे आपण काही झाडं घेऊ, तर म्हटलं ठीक आहे, चल जाऊ. ही नर्सरी आहे ना खूप मोठी आहे आणि या ठिकाणी खूप प्रकारचे असे झाडं मिळतात, फुलांची झाडं, फळांची झाडं आणि या ठिकाणाहून खूप लोक झाडं घेऊन जातात. या ठिकाणी खूप साऱ्या प्रकारच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या पण आहे आणि हँगिंगवाल्या कुंड्या पण आहे बघा या ठिकाणी. खूप मस्त आहे.
ती घ्यायचं का हो?
काय?
छान वाटतं ना?
हे पण छान आहे.
हे छान आहे शो साठी.
हा, छान आहे, घ्या ना.
तर मित्रांनो, हे जे झाड आहे याचं नाव माहीत नाही, पण हे 300 रुपयाला आहे. दोन घेतले शीतलने हे झाडं. असे मोठ्या पानाचे झाडं घराजवळ खूप भारी वाटतात.
किती मोठी नर्सरी आहे.
किती भारी वाटते ना?
आंब्याचे झाडं पण खूप मोठे मोठे झाले या ठिकाणी आणि गारवा पण खूप चांगला आहे. नाशिकमध्ये गेलो फिरायला तर इतकं गरम होतं, प्रचंड गरम आहे का नाही?
लय गरम होत होतं तिथं.
बरं का निकिता, तुला सांगते, इथून जे झाड नेले ना, एकोणचं एक झाड आलंय माहिती का माझं?
हा का?
फक्त गुलाबाचे एक दोन हुंड्या जळालंय म्हणून म्हणलं घेऊन जाऊ. गवती चहा वगैरे पाहिजे किती भारी. या अंजीरचं झाड सुद्धा आलंय एवढं भारी, इथूनच नेलं होतं.
अंजीर ना?
हे बाई, आलं याला अंजीर आलं पाहिजे.
आहे संत्र नेले, मोसंबीचं नेले, आपण आले ना आपण.
हे बघ, हे झाड भारी आहे ना हे. हे बाई.
हा, हे एक छान आहे. माग असली 2-2.5 हजार रुपयाला राहते.
पप्पा, अननसाचं झाड पहा ना. पप्पाला काटे त्या वाटते.
हा, याला काटे पाय ना किती.
चिरून जाईल.
अननसाचं झाड.
हातच चिरून.
घ्यायचं काही?
हा मम्मी, खरंच हो.
लागलं का? कमळाचं फुल पाय माऊली, कमळाचं फुल. हे बाय.
त्या बाई बाई, किती भारी. ते रात्रीच्या 12ला उमलं होतं बरं का कमळाचं फुल.
हे गुलाबाचं भारी आहे फुल हा ना?
अहो, तेच सांगत होतो तुम्हाला.
नारंगी कलरचा गुलाब आहे पण खूप मस्त आहे.
छान गुलाब. तुळस घ्यायची हो, चांगली रोप मस्त.
चाफ्याचं फुल पाय.
पप्पा, तुम्हाला एक लाकू
वास घेऊन बघ.
बाबा ना इकडे व्हाईट फुल मला लय आवडलं. ए, छोटे छोटे मासे आहेत.
मासे आहे का?
काय माहिती मासे.
हा, मासे दिसत ते.
छोटे छोटे.
11 झाडं झाले, 11.
11 आहे ना?
हा.
बस झाले आता.
आपण एवढे झाडं घेतले, 11 झाडं घेतले, तर या दादांनी आपल्या या थारमध्ये पाठीमागं हे झाडं ठेवून दिले बघा.
निघायचं?
हा, चला बसा.
तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.